नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आपली गाय वेल्यानंतर सुरुवातीच्या नव्वद दिवसामध्ये तिला कोणत्या समस्या येऊ शकतात याची माहिती बघितलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपली जी गाय असते ती वेल्यानंतर तिला सुरुवातीच्या नव्वद दिवसामध्ये ज्या समस्या येतात त्याच्यावर काय उपाय करावा व या ज्या नव्वद दिवसामध्ये त्या गायीचा डाएट प्लॅन कसा असावा जेणेकरून आपण त्या गायीपासून भरपूर दूध उत्पादन व तिची भरपूर दूध उत्पादन घेऊ शकू आणि तिची तब्येत एकदम चांगली राहू शकेल. या प्रकारचा जो डाएट प्लॅन आहे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जो नोटिफिकेशन आहे तो तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आपली गाय वेल्यानंतर सुरुवातीचे जे सात ते दहा दिवस असतात या कालावधीमध्ये त्या गाईला बरेच पशुपालक काय करतात की खुराक देतात किंवा मका भरडा देतात किंवा इतर गोष्टी गोळीपेंड देतात, पशुखाद्य देतात. तर आपल्याला काय करायचं की या गोष्टी द्यायच्या नाहीत, द्यायचे नाही कारण का तर अशा या सुरुवातीच्या सात ते दहा दिवसामध्ये ती गाय या गोष्टी ज्या असतात त्या पचवू शकत नसते, पचवण्याची ताकद तिच्यामध्ये नसते. आपण या काळात काय करायचं, फक्त त्या गाईची ऊर्जा कशी वाढेल किंवा एनर्जी कशी वाढेल याकडे जास्त फोकस करणे आवश्यक असते. म्हणून आपण काय करायचं की गहू एक किलो घ्यायचा आहे, त्याच्याबरोबर हरभरा एक किलो घ्यायचे आहेत आणि तिसरा घटक म्हणजे गूळ आपल्याला घ्यायचा आहे, साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम. या प्रकारे सर्व घटक आपण घ्यायचे आहेत आणि या तिन्ही घटकांबरोबर मिनरल मिक्सचरसुद्धा आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचे आहे, कारण त्या गाईच्या शरीरामधील व्हिटॅमिन आणि खनिजाची पूर्तता होणे आवश्यक असते. या सर्व गोष्टी बारीक भरडून घ्यायच्या आहेत आणि आपल्या वेलेल्या गाईला सुरुवातीच्या सात ते दहा दिवस आपल्याला दररोज त्या गाईला खाऊ घालायचे आहे. याने काय होते की गाईची एनर्जी एकदम चांगल्या प्रकारे वाढते. आता गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन क्लिअर करण्यासाठी काय करायचं तर तिच्या गर्भाशयातील कसलेही इन्फेक्शन राहू नये यासाठी आपण काय करायचं की जिरे हे पन्नास ग्रॅम घ्यायचे आहेत, त्याचबरोबर अद्रक पन्नास ग्रॅम आणि मेथीचे दाणे पन्नास ग्रॅम याप्रमाणे या तीन वस्तू घ्यायचे आहेत आणि ह्या सर्व बारीक करून एक लिटर पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे उकळायचं आहे आणि ते जे एक लिटर पाणी आहे ते अर्धा लिटर होईपर्यंत उकळायचं आहे आणि नंतर ते आपल्या वेलेल्या गाईला थोडं सोमट झाल्यानंतर सात ते द सुरुवातीचे सात ते दहा दिवस आपल्याला पाजायचे आहे. याने तुमच्या गाईच्या गर्भाशयात कसलंच इन्फेक्शन राहणार नाही किंवा घाण राहणार नाही आणि ती गर्भाशय क्लिअर झाल्यामुळे गाय आपली वेळेवर माजावर येईल. या प्रकारे गाय वेल्यानंतर सुरुवातीचे दहा दिवस तिचा डाएट प्लॅन आपण करायचा आहे. आता या सुरुवातीच्या दहा दिवसानंतर आपण काय करायचे की पुढील जे ऐंशी दिवस असतात त्याचा डायट प्लॅन कसा बनवायचा आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, या सुरुवातीच्या नव्वद दिवसामध्ये आपल्या गायीने पूर्ण क्षमतेने दूध देण्यासाठी त्या गायीला चांगल्या प्रकारची ऊर्जा, प्रोटीन आणि मिनरलची आवश्यकता असते. आपल्या विलेल्या गायीचे पुढील ऐंशी दिवस अशा प्रकारे आहाराचे नियोजन आपण केले पाहिजे की जेणेकरून त्या गायीला जे त्या गायीचे जे दूध उत्पादन आहे ते आपल्याला जास्त मिळेल, तिला चांगल्या प्रकारची एनर्जी मिळाली पाहिजे आणि त्याचबरोबर तिच्या शरीरात ॲसिडिटी होऊ नये यासाठी काय वापरावे याची माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. त्यामुळे एक संतुलित पशुआहार कसा तयार करायचा हा मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. मित्रांनो, गाय वेल्यानंतर ऐंशी दिवसासाठी आपण खुराक तयार करत असताना सुरुवातीचा जो आपण घटक घेणार आहोत तो आहे हरभरा चुन्नी. आपण हरभरा चुन्नी घ्यायची आहे, कारण काय की यामध्ये ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर इतर मिनरल्स आणि खनिजाची पूर्तता सुद्धा यामध्ये असते. त्यामुळे सुरुवातीला आपण हरभरा भरडा किंवा हरभरा चुन्नी ही शंभर किलोच्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त पंचवीस किलो घ्यायचे आणि त्याच्यानंतर प्रोटीनचा सोर्स असणारा जो घटक आहे मका चुनी किंवा मका भरडा हा आपण प तीस किलो घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. याच्यानंतर सरकी पेंड आपण यामध्ये ॲड करायची आहे आणि ती घ्यायची आहे तीस किलो. या तीन गोष्टी झाल्या. त्याच्याबरोबर आपल्याला सोयाबीनचा भरडा किंवा सोयाबीन डी ओ सी हे आपल्याला पंधरा किलो घ्यायचे आहे आणि जो हे सर्व घटक जे आहेत चांगल्या प्रकारे मिक्स करून या सर्व घटकांबरोबर आपण आपल्या गाईची ॲसिडिटी होऊ नये म्हणून काय करायचे की यामध्ये टॉक्सिन बाइंडरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर हा जो खुराक आहे याचे चांगल्या प्रकारे पचन आपल्या गाईला होण्यासाठी इस्ट पावडरचा सुद्धा आपल्याला वापर करावा लागणार आहे. खुराक वापरत असताना आपल्याला करायची की सोडासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल आपल्याला वापरणे आवश्यक असते, यामध्ये ॲड करणे आवश्यक असते. या प्रकारे आपण जर खुराक तयार करून आपल्या गाईला दिला तर तुमची गाय करणार दूध तर एकदम चांगल्या प्रकारे देईलच, त्याचबरोबर तिची एनर्जी वाढेल, तिला मिल्क फिवर यासारखा जो आजार आहे होणार नाही. तिने जो खाल्लेला चारा असतो, खुराक असतो तो चांगल्या प्रकारे तिला पचन होईल आणि आपली गाय एकदम तंदुरुस्त आणि मजबूत राहून आपल्याला चांगल्या प्रकारे भरपूर दूध देईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.